Hello guys, hi, welcome to my YouTube channel. कसा होता तुमचा दिवस आजचा? माझा ठीक होता. मी व्हिडिओ बनवलेली, इव्हनिंगला बनवलेली पाच वाजता, तर मी टाकली नाही ती, टाकेल ती. बघू आता, ही पण टाकेल आणि ती पण टाकेल. इव्हनिंगला मी तयार होत होती त्याची टाकलेली व्हिडिओ. तर काय ना, चांगला गेला दिवस. सकाळी मी नाश्त्याला पुरी भाजी बनवलेली आज, असंच बनवूशी वाटलेलं मग बनवली. तर मग त्याच्यानंतर मग मी घरी आली, थोडी झोपली. मग जेवण नाही बनवलं आज, जेवण नाही बनवलं म्हणजे पुरी भाजीच खाल्ली आम्ही. मग मग असं ॲक्च्युली ना एक माझ्याबरोबर घटना घडली. म्हणजे काय झालं माहिती आहे, माझ्यासमोर आता मी जिथे राहते ना, माझ्यासमोर ना एक आजी आजोबा राहतात. म्हणजे असतील माझ्या मम्मीपेक्षा मोठे असतील किंवा छोटे असतील मला नाही माहिती, पण ते राहतात. तर ते मी त्यांना आजी आजोबा बोलू नाही शकत, काका काकीच बोलू शकते. तर ते राहतात. तर त्यांची मुलगी आहे, तर त्याची मुलगी आहे आणि तिचा जो मुल तिचा जो हजबंड आहे तो मला वाटतं चांगला आहे की नाही ते मला माहिती नाही एवढं. पण तिचा जो छोटा मुलगा आहे, त्या मुलगीचा छोटा मुलगा, त्याच्या आजीला एवढं घाण घाण शिव्या देतो, एवढं घाण घाण बोलतो. खूप छोटा मुलगा आहे, म्हणजे think he must be in fifth or sixth, fourth फिफ्थमध्ये असेल. पण तो त्याच्या आजीला खूप घाण घाण शिव्या देतो आणि वरून त्याच्या आजीला मारतो. त्याची आजी मला आज रडत रडत सांगत होती की माझा नातू असं असं आहे. तर मी म्हणलं की मग त्याची आई काय नाही बोलत का त्याला? तर मग ती बोलते की त्याची आई कायच नाही बोलत, त्याच्या आईला पण मारतो तो. तर मी म्हणलं मग असं कसं म्हणजे, आणि शिव्या देतो घाण घाण. मला खूप वाईट वाटलं आणि मग बोलायला लागले की माझी मुलगी, माझा मुलगा कोणच माझ्यावरती लक्ष नाही देत. मी सांताक्रूझला मा माझ्या सुनेने सगळं माझ्या घरावरती कब्जा केला आहे, असं सगळं बोलत होते आणि ना रडत होते त्या. तर मला ना खूप वाईट वाटलं, म्हणजे मी आता काय बोलू त्यांना. मी मी त्यांना बोलले म्हणे माझ्याकडे पैसे असते तर मी तुम्हाला बोलले असते माझ्याकडे राहा तुम्ही, पण माझंच इथे काय नाही नीट व्यवस्थित, तर मी तुम्हाला काय सांगू ना. मलाच इथे एन्झायटी होते, मला औषधाला पैसे द्यायला लागतात, हे करायला लागतं, ते करायला लागतं. तर मला असं वाटतं यार सगळ्यांना हेल्प करावी, पण तेवढे पैसे नाहीत माझ्याकडे. तर बघू आता, मी विचार करते काय तर YouTubeच्या व्हिडिओज बनवू, तर थोडं फॉलोवर्स वाढतील, मग पैसे जमा होतील, मग बघू आपण. जसं YouTubeचे फॉलोवर्स वाढतील, काय वाढतील, तर मी मदत तर करीनच. मी नक्की, मी मला जर काय जरी झालं YouTube Instagramवरती फॉलोवर्स जास्त झाले आणि मला पैसे भेटायला लागले ना, तर मी नक्की सर्वांना मदत करीन. मला खूप आवडते मदत करायला लोकांना. हां ठीक आहे, कोण कोण खोटी पण असतात त्याच्यामध्ये, पण ठीक आहे ना, माझं काय जातं आहे. मला खूप आवडेल लोकांना मदत करायला, जे ज्यांचं घर नाही आहे त्यांना थोडेफार पैसे द्यायला, त्यांना हेल्प करायला, हे जे रस्त्यावरती डॉगीज असतात त्यांना हेल्प करायला.
खूप आवडेल मला हे सगळं करायला. I also don't have money. मलाच इथे राहायचं का माझं काय आहे नाही आणि मीच इथे रेंटवर राहते आणि माझं इथे राहण्याचा पत्ता नाही आणि दुसऱ्यांना तर मी नाही घेऊ शकत ना. तर असं आहे. पण खूप मी असा विचार केला आहे, जर माझं YouTube channel चाललं वगैरे, बघू आता काय होतं आहे. पण एक लाईकने काय होतं ना गाईस, तुम्ही सपोर्ट करा, Follow करा मला. बघू आपण एक दुसऱ्याला मदत करू. आणि मला हेच बोलायचं आहे. तर मला असं वाटत होतं कुठेतरी मी कोणाला तरी हेल्प झाली असती तर खूप चांगलं झालं असतं. तर ठीक आहे ना, काय नाही करू शकले मी पण. इथेच मलाच हेल्पची गरज आहे. मी असं कोण मला भीक जरी मागायला लागलं ना, तर मी असं बोलते, बाबा मलाच दे पैसे, मलाच इथे पैशाची गरज आहे. त्या भिकाऱ्या लोकांकडे पण खूप पैसे असतात हां. ह्याच्याकडे भीक मागतात, त्याच्याकडे भीक मागतात, पण त्यांच्याकडे पण खूप पैसे असतात. तर मग असं आहे. तर एवढंच घडलं माझ्यासोबत. खूप वाईट वाटलं. त्या आजी रडत सॉरी काकी रडत होत्या त्या. पण आता मी तरी काय करू शकते ना त्याच्यामध्ये. तिचा तिची तिची नातवंड तिला हे करतात, ते मी तरी काय करू शकते ना. म्हणजे त्यां त्या मुलाला जर मी समजवायला गेली तर त्याची आई मला बोलायची की तू कोण आहे बाई सम समजवायला. तर मग ठीक आहे ना, मग आता काय करायचं. मग त्याची आजी पण त्याला मारलं की तिची पोरगी मग तिला काहीतरी बोलते. So there is nothing I can do. पण पैसे असते तर काश मी त्यांना हेल्प केली असती, काश झालं असतं काहीतरी. सो असं आहे. प्लीज गाईज, प्लीज Like करा, Follow करा, सपोर्ट करा. काय माहिती एका लाईकने, तुमच्या एका सपोर्टने दुसऱ्याचं जर भलं होत असेल तर मग खूप चांगलं आहे. सो मी सकाळपासून व्हिडिओ आत्ता बनवते आणि दुपारी पण बनवलेलं मी सांगितलं, संध्याकाळी सॉरी, पण तो टाकला नाही मी. तर मी टाकेल दोन्ही व्हिडिओ. तर प्लीज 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 सपोर्ट करा, Like करा, Follow करा आणि बस असंच प्रेम करत राहा. मी तुम्हाला एंटरटेन करण्याचं पूर्ण पूर्ण कोशिश करेन. स्टोरीज सांगेल, जेवणाचं टाकेल, अँझायटीचं तर मी तुम्हाला सांगतेच आहे. असं आहे. काल मी डॉक्टरकडे पण गेलेली, डॉक्टर पण मला बोलले की सगळं डोक्यात आहे तुझ्या. मी त्यांना बोलली की मी अर्नाळा बीचला गेलेली, फोर व्हीलरमध्ये बसलेली, असं झालं मला. मला अजिबात एन्झायटी फील नाही झाली. असं वाटलं मी पास्टमध्ये गेलेली आहे. मच्छर इथे फिरतो आहे, त्याला बघते मी. मी पास्टमध्ये गेलेले आहे आणि असं सगळं माझ्याबरोबर घा घडलं. तर डॉक्टर बोलले सगळं डोक्याचा खेळ आहे. तर असं आहे. तर खरंच माझ्या डोक्याचा खेळ आहे, तो मला पण माहिती आहे. माझं डोकं मला कंट्रोल करतं, पण आता मी तरी काय करू शकते ना.
माझी एन्झायटी जायला पाहिजे पहिली तर गोष्ट. आणि मी लोकांना हेल्प केली तर मला खूप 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 छान वाटेल, खूप छान वाटेल. लोकांना, ॲनिमल्सला बघू. So please guys, support, follow, subscribe to my channel. आणि काय सांगू, लव लव, बाय.